या आजीची पहिली परिस्थिती बघा तुम्ही, कुठल्या स्वरूपामध्ये राहते तर. तर मित्रांनो, हा जो रोड आहे पुणे सोलापूर हायवे, कुंजीरवाडी परिसरामध्ये हा पुणे या ठिकाणी येतो. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, ही जी आजी आहे, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आजीला आपण जेवण वगैरे देतो. तर मित्रांनो, आता जी तुम्ही बघितलं असेल की तुम्ही थंडीचा स्पर्श करत असाल की थंडी आता कुठल्या स्वरूपामध्ये, की माणूस गारठून जाईल अशा स्वरूपामध्ये थंडी आहे मित्रांनो. तर ही जी आजी आहे ना, ती ऊन वारा पाऊस असून इथं एकाच ठिकाणी बसलेली असते आणि आपण या आजीला जेवण वगैरे देतो. आपण रोज मी जाताना तर या आजीला जेवण वगैरे देत असतो. पण ही मनोरुग्ण आजी आहे, तर हिला कुणाचा सहारा नाही आणि आपल्या ह्या भागातील ही आजी नाहीये. तर मित्रांनो, या एका ठिकाणी बसलेली असते, खूप थंडीचा दिवस आहे. मित्रांनो, या आजीसाठी मी 4 ते 5 संस्थांना मी कॉल केले होते आणि या आजीला म्हणजे जेणेकरून ह्या आजीला एक हक्काचं घर मिळेल याच्यासाठी मी ज्या संस्था आहेत याला अशा लोकांना सांभाळणाऱ्या अशा लोकांना कॉल केले होते. पण काही संस्था आहेत की त्या अजूनपर्यंत तर मला ह्या आजीसाठी काही रिस्पॉन्स मिळाला नाही. अजून पण मी ह्या आजीसाठी माझे प्रयत्न चालू आहेत. मित्रांनो, आपल्याकडे काही साधनं नाही आहेत की म्हणजे अशा आजी आहेत अशा लोकांना सांभाळण्यासाठी. तर काही दिवसांमध्ये आपण ते करण्याचा प्रयत्न करूच. पण ही जी आजी आहे तिला आता तर सध्याला हिचं वय खूप झालेलं आहे आणि या आजीला एक सांभाळण्यासाठी एक सहारा म्हणजे तिला एक गरज आहे की ती तिला कुठेतरी छत डोक्यावर पाहिजे, तो सहारा पाहिजे की जेणेकरून ही तिथं चार अजून जास्त दिवस जगत. तर मित्रांनो, मी ज्या संस्था होत्या माझ्या ज्या कॉन्टॅक्टमध्ये संस्था होत्या तर अशा संस्थांना मी कॉन्टॅक्ट केलं होतं की ही आजी मनोरुग्ण आहे, इथला पत्ता वगैरे जो पूर्ण आहे हा कुंजीरवाडीचा परिसर आहे. तर मी जाता येता या आजीला जेवण देत असतो, पण मला पण काय या आजीची परिस्थिती बघवत नाही मित्रांनो. तर अशी एका ठिकाणी रोडवर बसलेली असते. मित्रांनो, आपल्याला आपल्याला असं वाटतं की आपलं जीवन आहे ना खूप असं कठीण आहे आणि या जीवनामध्ये आपल्याला खूप संघर्ष आहे. तर मित्रांनो, ह्यांच्या जीवनापुढे ना आपला संघर्ष काहीच नाही आणि आपलं कष्ट काहीच नाही मला असं वाटतं. तर ही मनोरुग्ण आहे, तिला घराचा पत्ता नाही किंवा कुठली जी काय माहिती, घर किंवा आई वडील असतील, आई वडील तर नसतील म्हणा, पण जी मुलं असतील, कोण सांभाळणारे नातेवाईक असतील, तर मग हिला कुठलंच काय माहित नाही. मी विचारलं तर गाव कुठलं आहे आजी? गाव गाव कोणचं आहे आजी?
ठाकुर बांधे है वहाँ।
कौन कहाँ से आता है वो?
ठाकुर
कर्नाटक में आता है वो? कहाँ से? कर्नाटक में आता है?
marathi.
तर काहीच माहित नाही मित्रांनो. आपण विचारतोय की काय काय परिस्थिती, तिला काहीच माहित नाही की आपलं गाव काय आणि काय काय. तर मित्रांनो, काही स्वरूपामध्ये ही अशी लोक असतात, जीवन जगत असतात, यांना कोणाचाच सहारा नाही. आणि ही अशी रोडवर बघितलेली तुम्ही, हा रोड आहे, या रोडवरच राहते. ऊन वारा पाऊस मी कित्येक दिवसापासून बघतोय, पण आपल्याकडची साथ नाही ना अशा लोकांना सांभाळण्यासाठी, ती नाही येत. फक्त आपण एक सेवा म्हणून काम करतो, या अशा लोकांना जेवण देणे, यांची स्वच्छता करणे. मागील बार याच्या वेळेस मी या आजीची कटिंग, केस कापले होते, नंतर आजीला मी कपडे वगैरे मी दिले होते, स्वच्छता केली होती. तर मी येता जाता या आजीला जेवण देतो, पण मला या आजीची परिस्थिती बघवत नाही की ही अशा ठिकाणी बसते. तर तुमच्या पण काही कॉन्टॅक्टमध्ये जर संस्था असतील की अशा लोकांना सांभाळणाऱ्या, तरी पण मला तो मेसेज करा, त्यांचे नंबर्स वगैरे तरी पाठवा. मी आजीसाठी प्रयत्न केलेले आहेत ह्याच्या अगोदर पण काही संस्था होत्या सांभाळणाऱ्या, अशा संस्थांना पण कॉल केले, पण मला कुठलाच ह्यांच्यापासून अजून कुठला रिस्पॉन्स आलेला नाही. जर तुमच्या कॉन्टॅक्टमधील अशा संस्था असतील की या आजीला एक हक्काचं घर मिळेल आणि हे कुठेतरी 4 दिवस अजून जास्त जगत. मित्रांनो, यासाठी तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि ज्या संस्था सांभाळणाऱ्या असतील, माझा नंबर मी कॉन्टॅक्ट DM मध्ये मी टाकतोच आणि त्या नंबरवर मला मेसेज टाका की ह्या आजीला सांभाळणाऱ्या कुठल्या संस्था असतील, मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो. तर मित्रांनो, या आजीला आपण जेवण देणार आहे आणि ही जी स्वच्छता वगैरे केलेली आपण ही जेवण देणार आहे. आपली सेवा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण. हॅलो हॅलो, पकडो. हॅलो. मीठा है मीठा. हॅलो अभि आपल्या. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य खूप कठीण आहे आणि अवघड आहे. तर मला वाटतं की आपल्या आयुष्यात ज्या घटना, ज्या हे आहेत आपल्या आयुष्यामध्ये जे चाललेले प्रयत्न आहेत किंवा जे संकट आहेत, मला असं वाटतं की ह्या आजीच्या संकटापुढं काहीच नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्या अशा संस्था असतील की या आजीला सांभाळणाऱ्या, तर ह्या आजीला कुठं तर हक्काचं घर मिळेल आणि हिच्या डोक्यावर एक छप्पर येईल आणि ही जास्त दिवस अजून जगल. तर मित्रांनो, ही अशी एका ठिकाणी जर बसली अशी कायमस्वरूपी, तर हिचा कधी पण काही व्हायची घटना शक्यता असते.
तर अशा संस्थांना तुम्ही हा कॉन्टॅक्ट करा आणि मला पण पाठवा, मी पण त्या प्रयत्न करतोयच. पण जे तुमच्याकडे जे संस्था असतील अशा संस्थांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, काही चुकीचे व्हिडिओ तुम्ही शेअर करता, जे आपल्याला गरज नाही असे व्हिडिओ तुम्ही शेअर करता. हे असे व्हिडिओ शेअर करा की यांना खरंच त्या गोष्टीची गरज आहे आणि या आजीला त्या डोक्यावर एक छप्पर किंवा तिला त्या आधाराची गरज आहे. तर तो आधार जर मिळाला तर ही आजी मला असं वाटतं की जास्त दिवस जगल. मित्रांनो, तर एक तुम्हाला विनंती करतो, तुम्ही चुकीचे जे व्हिडिओ शेअर करता हा व्हिडिओ शेअर करा की अशा संस्थांना की ह्या आजीला एक हक्काचं घर मिळेल. रामकृष्ण. ते जीवन आहे. आपल्याला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये खूप काय अडचणी आहेत, त्या खूप जास्त आहेत, पण ह्या आजीच्या अडचणीमुळे आपल्या अडचण कुठलीच नाही. मित्रांनो, ह्या आपल्या अशा काही लोकांची आपण सेवा करतोय. तुम्हाला आपली सेवा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. रामकृष्ण. आप डरो मत, हाँ, मैं कुछ आपके लिए कुछ खाना पीना रोज लाता रहूंगा.